चला तर मंडळी, आज करूयात कुरकुरीत आणि अजिबात तेलात न फुटणारे साबुदाणे वडे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची बारीक करून घेतले, भाजलेले शेंगदाणे जाडसर वाटून घेतले आहे. भिजवलेला साबुदाणा छान मोकळा करून घ्यायचा. त्यामध्ये हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं वाटण, चवीनुसार मीठ, 2 उकडलेले बटाटे किसणीवर किसून घ्यायचे आहेत आणि सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, शेंगदाणे, मीठ, दही, थोडंसं पाणी घालून छान अशी चटणी वाटून घ्यायची आहे. कढईमध्ये तूप घालायचं, साबुदाण्याच्या पिठाचा एक गोळा घ्यायचा. हाताला जर पीठ चिकटत असेल तर थोडंसं पाणी लावायचं. गोळा करून घेतल्यानंतर वडा थापून घ्यायचा आहे. मध्यभागी छिद्र करायचं आणि साईडने जर चिरा गेल्या असतील तर पुन्हा एकदा वडा व्यवस्थित थापून घ्यायचा आहे. वडा पातळ थापायचा आहे, जाड जर थापला तर तो फुटू शकतो. तूपसुद्धा मध्यम गरम झाला आहे. आता वडे तळून घेऊया. मध्यम ते मोठ्या आचेवर साबुदाणे वडे दोन्ही बाजूने खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे आपले मस्त कुरकुरीत अजिबात न फुटणारे साबुदाणे वडे तयार आहेत. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी लाईक आणि फॉलो नक्की करा.